नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे Royal Shetkari Raja यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण येवला कांदा बाजार भाव जाणून घेणार आहोत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व इतर शेतकरी मित्रांनाही शेअर करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरू करूया.
बघू शकता मित्रांनो, गोल्टी आहे. काका हो गेली गोल्टी? नऊशे चारशे एक्क्याऐंशी. कुठले तुम्ही? कोसमडी. चारशे एक्क्याऐंशी रुपये गेली गोल्टी. गोल्टी आहे.
गोल्टी गोल्टी
भाऊ, का हो गेली गोल्टी?
सातशे सव्वीस.
सातशे सव्वीस. कुठले तुम्ही? उसूरचे. सातशे सव्वीस रुपये गेली गोल्टी.
कांद्याला बाजार नाही राहिले काय सातशे सव्वीस.
बघू शकता, मिडियम साईजमध्ये कांदा.
हा,
काका हो गेला कांदा?
नऊशे एकवीस.
नऊशे एकवीस. कुठले तुम्ही? खेडीसाठी. नऊशे एकवीस रुपये गेला कांदा.
नऊशे एकवीस.
बघू शकता मित्रांनो. काका भाव गेला क्वालिटा? सातशे वीस. कुठले तुम्ही? हडपसर. सातशे वीस रुपये गेला. बघू शकता मित्रांनो, गोल्टी आहे. भाऊ, का भाव गेली गोल्टी?
चार चाळीस.
चार चाळीस. कुठले तुम्ही? चार चाळीस रुपये गेली गोल्टी. बघू शकता मित्रांनो कांदा. भाऊ, का भाव गेला कांदा?
नऊशे एकवीस.
नऊशे एकवीस. कुठले तुम्ही?
खेडी साठ.
खेडीसाठी. नऊशे एकवीस रुपये गेला कांदा. शंभर टक्के. बघू शकता मित्रांनो कांदा, मिडियम साईजमध्ये कांदा आहे. भाऊ, का भाव गेला कांदा?
नऊशे त्रेपन्न.
नऊशे त्रेपन्न. कुठले तुम्ही?
खेडी साठ.
खेडीसाठीचे. नऊशे त्रेपन्न रुपये गेला कांदा. बघू शकता मित्रांनो कांदा. भाऊ, का भाव गेला कांदा?
आठशे चौऱ्याऐंशी गेला.
आठशे चौऱ्याऐंशी. कुठले तुम्ही?
धामणगाव.
धामणगावचे. आठशे चौऱ्याऐंशी रुपये गेला कांदा. बघू शकता मित्रांनो, एकदम सुपर क्वालिटी कांदा. कलर आहे कांद्याला. काका भाव गेला कांदा?
एक हजार पंच्याहत्तर.
एक हजार पंच्याहत्तर. कुठले तुम्ही?
राजापूर.
राजापूर. व्हरायटी कोणती कांद्याची?
China.
China variety. एक हजार पंच्याहत्तर रुपये गेला कांदा. चायना व्हरायटीचा कांदा आहे. बघू शकता मित्रांनो कांदा. काका भाव गेला कांदा? आठशे ऐंशी. कुठले तुम्ही? राजापूरचे. आठशे ऐंशी रुपये गेला कांदा.
शकतो मित्रांनो, खादड कांदा आहे. काका हो गेलाय?
पावणे तीनशे रुपया.
पावणे तीनशे रुपये. कुठले तुम्ही?
राजापूर.
राजापूरचे. पावणे तीनशे रुपये गेला कांदा.
काय नाव आहे तुमच्या चॅनलचं?
शकतो मित्रांनो कांदा. बाबा का हो गेला कांदा?
आठशे रुपये.
आठशे रुपये. कुठले तुम्ही? राजापूरचे. आठशे रुपये गेलाय. बघू शकता मित्रांनो कांदा. भाऊ का हो गेला कांदा?
आठशे त्रेपन्न.
आठशे त्रेपन्न. कुठले तुम्ही?
नाटेगाव.
नाटेगावचे. आठशे त्रेपन्न रुपये गेला कांदा. बघू शकतो मीडियम साईजमध्ये कांदा आहे.
हा.
काका हो गेला कांदा?
नऊशे बावन्न.
नऊशे बावन्न. कुठले तुम्ही?
नाटेगाव.
नाटेगावचे. नऊशे बावन्न रुपये गेला.
हो.
बघू शकता मित्रांनो कांदा मीडियम साईजमध्ये बुरकट कलरमध्ये. भाऊ का हो गेला कांदा? साडेआठशे. कुठले तुम्ही? राजापूर. साडेआठशे रुपये गेला कांदा. भाऊ का हो गेला कांदा?
नऊ चौवेचाळीस.
नऊ चौवेचाळीस. कुठले तुम्ही? नऊ चौवेचाळीस रुपये गेला कांदा. मीडियम साईजमध्ये कांदा आहे. भाऊ का हो गेला कांदा?
सत्याऐंशी.
नऊशे अठ्ठ्याऐंशी. नऊशे सत्याऐंशी. कुठले तुम्ही? पांढरवाडीचे. नऊशे सत्याऐंशी रुपये गेला कांदा. बघू शकता मित्रांनो कांदा. भाऊ का हो गेला कांदा?
नऊशे पंच्याहत्तर.
नऊशे पंच्याहत्तर. कुठले तुम्ही?
नांदूर.
नांदूरचे. नऊशे पंच्याहत्तर रुपये गेला कांदा. बघू शकता मित्रांनो कांदा एकदम क्वालिटी कांदा आहे.
याच्यावर राहते बातम्या.
भाऊ का हो गेला कांदा?
अकराशे एक.
अकराशे. कुठले तुम्ही? भाडगाव. व्हरायटी कोणती कांद्याची? China variety. अकराशे एक रुपये गेला कांदा. चायना व्हरायटीचा कांदा आहे. मित्रांनो खादड मिक्स आहे कांदा. काका हो गेला कांदा?
आठशे पंच्याऐंशी.
आठशे पंच्याऐंशी. कुठले तुम्ही?
बाबुळगाव.
बाबुळगावचे. आठशे पंच्याऐंशी रुपये गेला कांदा. बघू शकता मित्रांनो मीडियम साईजमध्ये कांदा, गडद कलर मध्ये माल आहे.
अरे तुम्ही थोडे थांबा जा रे.
काका भाव गेला कांदा?
कांदा अकराशे तीस.
अकराशे तीस. कुठले तुम्ही?
हे साबरवाडी.
साबरवाडी. व्हरायटी कोणती कांद्याची?
हे चायना किंग आहे ना.
China king. China king double king double पत्ती. अकराशे तीस रुपये गेला कांदा. चायना व्हरायटीचा कांदा आहे. मीडियम साईजमध्ये कांदा, कलर आहे कांद्याला. बाबा का भाव गेला कांदा?
एक हजार एक्केचाळीस.
एक हजार एक्केचाळीस. कुठले तुम्ही?
कोटमगाव.
कोटमगाव. व्हरायटी कोणती कांद्याची?
घरगुती बियाणं आहे.
घरगुती बियाणं. एक हजार एक्केचाळीस रुपये गेला कांदा.
मीडियम साईजमध्ये कांदा, कलर आहे कांद्याला, गडद कलरमध्ये कांदा आहे. भाऊ का भाव गेला कांदा?
एक हजार सत्तर.
एक हजार सत्तर. कुठले तुम्ही?
गोकुलगाव.
अंगुलगाव. व्हरायटी कोणती कांद्याची?
China.
China variety. एक हजार सत्तर रुपये गेला कांदा. चायना व्हरायटीचा कांदा आहे. बघू शकतो मित्रांनो, एकदम सुपर क्वालिटी कांदा आहे, मोठ्या साईजमध्ये, कलर एकदम गडद कलरमध्ये माल आहे. काका भाव गेला कांदा?
बाराशे शहात्तर.
बाराशे शहात्तर. कुठले तुम्ही?
आंतरवेली.
आंतरवेली. व्हरायटी कोणती कांद्याची?
प्रशांत.
प्रशांत. बाराशे शहात्तर रुपये गेला कांदा. कांद्याची व्हरायटी प्रशांत.
हजार चाळीस.
बघू शकतो मित्रांनो, एकदम सुपर क्वालिटी कांदा आहे, गडद कलर मध्ये माल, एक साईज माल आहे, कलर आहे कांद्याला.
तुमचा काय एक हजार तीस चाळीस गेला.
भाऊ का भाव गेला कांदा?
तेराशे अठरा.
तेराशे अठरा. कुठले तुम्ही?
सावखेड्याचे.
सावखेड्याची. व्हरायटी कोणती कांद्याची?
नारळी.
नारळी व्हरायटी. तेराशे अठरा रुपये गेला कांदा. नारळी व्हरायटीचा कांदा आहे. बघू शकतो मित्रांनो, एकदम सुपर क्वालिटी कांदा आहे, कलर आहे कांद्याला, गडद कलर मध्ये माल आहे. काका भाव गेला कांदा?
बाराशे चाळीस.
बारा चाळीस. कुठले तुम्ही?
सावखेडा.
सावखेडा. व्हरायटी कोणती कांद्याची?
China.
China variety. बाराशे चाळीस रुपये गेला कांदा. चायना व्हरायटीचा कांदा आहे. बघू शकतो मित्रांनो कांदा, एक साईज माल. भाऊ का भाव गेला कांदा?
अकरा पासष्ट.
अकराशे पासष्ट. कुठले तुम्ही?
सावखेडा.
सावखेडा. व्हरायटी कोणती कांद्याची?
साधे.
घरगुती चायना. अकराशे पासष्ट रुपये गेला कांदा. बघू शकतो मित्रांनो कांदा, एक साईज माल आहे. काका भाव गेला कांदा?
एक हजार पंचावन्न.
एक हजार पंचावन्न. कुठले तुम्ही?
नगर सूट.
नगरसूल. व्हरायटी कोणती कांद्याची?
ही अं, नारळी.
नारळी व्हरायटीचा कांदा. एक हजार पंचावन्न रुपये गेला कांदा. नारळी व्हरायटीचा कांदा आहे. मीडियम साईजमध्ये कांदा आहे मित्रांनो, कलर आहे कांद्याला. भाऊ का भाव गेला कांदा?
अकराशे चौदा.
अकरा चौदा. कुठले तुम्ही?
अनकुटे.
आणि कुठे? व्हरायटी कोणती कांद्याची?
चायना.
China variety. अकराशे अकराशे चौदा रुपये गेला कांदा. चायना व्हरायटीचा कांदा आहे. बघू शकतो मित्रांनो कांदा, एक साईज माल आहे, कलर आहे कांद्याला, डार्क कलर आहे. भाऊ का भाव गेला कांदा?
तेराशे रुपये.
तेराशे रुपये. कुठले तुम्ही?
खानगाव.
व्हरायटी कोणती कांद्याची?
चायना डबल पट्टी.
चायना डबल पत्ती. तेराशे रुपये गेला कांदा. चायना व्हरायटीचा कांदा आहे, डबल पत्ती. बघू शकतो मित्रांनो कांदा.
तुमचे?
काका हो गेला कांदा?
एक हजार बारा.
एक हजार बारा. कुठले तुम्ही?
बाळापूर.
बाळापूरचे. एक हजार बारा रुपये गेला कांदा.
बघू शकतो मित्रांनो कांदा.
याच्यात दुबई सांग बर का.
का का बघायला कांदा?
नऊशे त्र्याऐंशी.
नऊशे त्र्याऐंशी. कुठले तुम्ही?
तांदळवाडी.
तांदळवाडीचे. नऊशे त्र्याऐंशी रुपये, नऊशे त्र्याऐंशी रुपये घालला कांदा.
थोडी दोन तीन दुबळी घे ना. घे रे, अरे या आईला.
मीडियम साईजमध्ये कांदा आहे. भाऊ, का बघायला कांदा?
अकराशे तीस.
अकराशे तीस. कुठले तुम्ही? आणि कुठे? व्हरायटी कोणती कांद्याची? China variety. अकराशे तीस रुपये घालला कांदा. चायना व्हरायटीचा कांदा आहे. बघू शकता मित्रांनो, एकदम सुपर क्वालिटी कांदा आहे. गडद कलरमध्ये माल आहे. भाऊ, का भाव गेला कांदा?
तेराशे पंचवीस.
तेराशे पंचवीस. कुठले तुम्ही?
हडप सावरगाव.
हडप सावरगाव. व्हरायटी कोणती कांद्याची?
गोदावरी लाल.
गोदावरी लाल. तेराशे पंचवीस रुपये गेला कांदा.
ज्याचा कमी जाईल त्यानं
कांद्याची व्हरायटी गोदावरीला. बघू शकता मित्रांनो, एकदम सुपर क्वालिटी कांदा. कलर आहे कांद्याला. बाबा, का भाव गेला कांदा?
तेराशे.
तेराशे एक. कुठले तुम्ही?
हडप सावरगाव.
हडप सावरगाव. व्हरायटी कोणती कांद्याची?
नारळी.
नारळी व्हरायटी. तेराशे एक रुपये गेला कांदा. नारळी व्हरायटीचा कांदा आहे. मीडियम साईजमध्ये कांदा मित्रांनो. कलर आहे कांद्याला. भाऊ, का भाव गेला कांदा?
तेराशे रुपये गेला.
तेराशे रुपये. कुठले तुम्ही?
हडप सावरगाव.
हडप सावरगाव. व्हरायटी कोणती कांद्याची?
कांद्याची हेच आहे ना ते नारळी.
नारळी व्हरायटी. तेराशे रुपये घालला कांदा. नारळी व्हरायटीचा कांदा आहे.